नमो नेत्र संजीवनी स्वास्थ्य शिबिर संपन्न. तीनशे सत्तर रुग्णांची तपासणी, दहा रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी रेफर. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा अंतर्गत भाजपा शहर मंडळातर्फे जिंतूर शहरातील नागरिकांसाठी भव्य मोफत आरोग्य शिबिर व नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात तीनशे सत्तर रुग्णांची तपासणी केली. यामध्ये दहा रुग्णांचे निदान शस्त्रक्रियेसाठी केले, पुढील मोफत उपचारासाठी रेफर केले. या शिबिराचे उद्घाटक तुळजाभवानी शुगर कारखान्याचे अध्यक्ष भावनाताई बोर्डीकर यांनी जिल्ह्यात पालकमंत्री मेघना बोर्डीकर झाल्यापासून आरोग्य सेवा ही वेगाने कार्यरत झाल्या, सर्व घटकांपर्यंत आरोग्य सेवा पोहोचत आहे, सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे मत मांडले. यावेळी या कार्यक्रमासाठी जिल्हा संयोजक डॉक्टर पंडित दराडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिन गोरे, प्रताप देशमुख, मंडळ अध्यक्ष विलास भंडारे, डॉक्टर रवी किरण चांगडे, ॲडव्होकेट चंद्रकांत बहिरट, गणेश कुरे उपस्थित होते. यावेळी doctor Parmeshwar Jadhav, doctor Sharad Mundada, doctor Sadiya Chishtiya, doctor Yogesh Dahirde, doctor Khillare, doctor Akshay Bhangire इत्यादी तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते.
Bhajpa Vilasbhau Bhandare यांना मी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करावं.
यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महिला मंडळ अध्यक्ष वैष्णवी कुलकर्णी, शिवकन्या मते, शुभाताई पावळे, राजेश राठोड, गणेश भाकरे, रोहित देशपांडे, गुज्जर मोहिते, माबूद कुरेशी, मुज्जू बेग, चंद्रकांत ताठे, विजय जाधव, शिवाजी धोत्रे, सुमेध सूर्यवंशी, गुलाब नेटके इत्यादींनी केले.
भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त.
तर सूत्रसंचालन व आभार डॉक्टर समीर जानेमिया यांनी केले.
भारतीय जनता पार्टी शहर मंडळ जे आमचे संपूर्ण पदाधिकारी, महिला भगिनी असो, मित्रमंडळी असो, आम्ही जवळपास आठ दिवसापासून या आरोग्य शिबिराची व्यवस्थितपणे तयारी केलेली आहे. आम्हाला मार्गदर्शन लाभले डॉक्टर पंडित दराडे साहेब, समीरजी जानिमिया, डॉ वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सांडगे साहेब यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून अं, परभणी शहरातील नामवंत डॉक्टरना इथं बोलून जे शहरातील अं, गरीब रुग्ण आहेत त्यांची जनसेवा हीच रुग्णसेवा हीच जनसेवा या उक्तीप्रमाणे आम्ही आज हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आम्हाला वाटतं की लोकांनी पण इतक्या भर पावसामध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी सर्व लोकांचे धन्यवाद मानतो.
आज आपण सेवा पंधरवाडा अंतर्गत माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा सतरा सप्टेंबरमध्ये वाढदिवस होता, त्या दिवसापासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत माननीय लाल बहादूर शास्त्री आणि पंडित आपला महात्मा गांधी यांची अ, जयंती आहे. त्या दिवशी आपला पंधरवाड्याचा समारोप होत आहे. आणि आपण माननीय आपल्या महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या माध्यमातून जिल्हाभर आपण सेवा पंधरवाडा अ, साजरा करत आहोत. यापूर्वी सुद्धा आम्ही एक पेड माँ के नाम, त्यानंतर आडगाव येथे आपण पंचवीस तारखेला अ, आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. त्या ठिकाणी सुद्धा आपण जवळजवळ आठशे लोकांची तपासणी केली.
नेत्र नमो नेत्र संजीवनी अभियानांतर्गत सुद्धा आपण तिथं दोनशे पंचवीस रुग्णांची तपासणी केली. त्यातील तेहतीस रुग्णांना आपण मोफत शस्त्रक्रियेसाठी परभणी येथे पाठवलेला आहे. काल आम्ही सेवा पंधरवड्याच्या याच्यामध्येच चारठाणा मंडळामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. त्याही ठिकाणी तेथील मंडळाच्या अध्यक्षाने एकतीस बाटल्या रक्तसंकलन केलं आहे. असा हा सेवा पंधरवडा हा महाराष्ट्र आणि देशभर चालू आहे. आपण जसं म्हणतो की यथा राजा तथा प्रजा, त्याप्रमाणे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यामध्येच मुळात सेवाभाव असल्यामुळे त्यांचा वाढदिवस सुद्धा आपण पंधरा दिवस सेवेतून साजरा करतो. आणि म्हणून त्यांच्या अंगी जे गुण आहेत ते प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये एक सेवाभाव जागृत झाला पाहिजे की आपण जे काम करतो हे सर्वसामान्य दीन दुबळ्यासाठी असते आणि म्हणून या सेवेच्या माध्यमातून आपण ते काम केलं पाहिजे. मग तिथे आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असेल, स्वच्छता अभियान असेल, त्यानंतर वेगवेगळे जे काही उपक्रम आहेत, एक पेड माँ के नाम असेल, असे सर्व उपक्रम आम्ही माननीय पालकमंत्री दिदीच्या मार्गदर्शनाखाली या जिंतूर सेलू विधानसभेमध्ये आम्ही अजून चांगल्या प्रकारे कसं करता येतील आणि आपल्या अंगामध्ये याच माध्यमातून कसा सेवाभाव जागृत करता येईल अशा प्रकारचं कार्य आम्ही या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. आणि म्हणून आज जिंतूर येथे सुद्धा आम्ही आमचे जे मंडळ अध्यक्ष आहेत विलास भंडारे यांनी या ठिकाणी आरोग्य शिबिराचा आणि नमो नेत्र संजीवनी अभियानाचं आयोजन केलेलं आहे. आपण पाहिलं असेल की याही ठिकाणी आता दोनशे रुग्ण या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना तपासण्यासाठी आपण परभणी येथील जे तज्ज्ञ मंडळी आहेत, मग त्यामध्ये हृदयरोग तज्ज्ञ आहेत, किडनी रोग तज्ज्ञ आहेत, बालरोग तज्ज्ञ आहेत, त्यानंतर स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, अशा सर्व डॉक्टरांना त्यांनी आमंत्रित केलंय. आणि आपल्या शहरातील जे माझे काही गरीब दीन दुबळे माझे नागरिक आहेत त्यांना सुद्धा या सेवा पंधरवड्यामध्ये काहीतरी लाभ झाला पाहिजे तोच उद्देश ठेवून जसं की महाराष्ट्र सरकारने माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक लाख आपण मोफत शस्त्रक्रिया करणार आहोत आणि दहा लाख चष्म्याचं वाटप करणार आहोत. त्यामध्ये सुद्धा आमच्या जिंतूरकरांचा सहभाग असला पाहिजे, तिथे त्यांना संधी मिळाली पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी आपण हे आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलंय आणि निश्चित याचा लाभ आमच्या जिंतूर शहरातील नागरिकांना होईल.
लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसानिमित्त राज्यात नव्हे तर देशात सेवा पंधरवाडा हा कार्यक्रम चालू आहे. याच्या अंतर्गत भव्य असे आरोग्य शिबिर घेण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या जिंतूर शहरात हा शिबिर घेण्यात आला. या शिबिरामध्ये फक्त शिबिर नव्हे तर रोग रुग्ण आलेले आहेत त्यांना तपासणी करून, त्यांना निदान करून, त्यांना जर शस्त्रक्रिया लागत असेल तर ते शस्त्रक्रियापर्यंत आपण संभाजीनगर असो, मुंबई असो किंवा अजून कोणत्या शहरात त्यांना नेऊन भारत आपले आयुष्यमान भारत असो, महात्मा ज्योतिबा फुले योजना असो, मुख्यमंत्री सहायता निधी असो किंवा आमच्या अ, जिल्ह्याच्या आरोग्य देवदूत आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शन अ, मार्गदर्शनातून आम्ही असं कुठे प्रायव्हेट हॉस्पिटलला त्याला शासनाच्या योजनेअंतर्गत त्याला ऑपरेशन करता येईल, त्याला शस्त्रक्रिया मोफत करता येईल, ह्याची जास्तीत जास्त आमचा भर आहे. आज एक वाजल्यापर्यंत आज दोनशे ते अडीचशे पेशंट इथे तपासणी झालेले आहे. त्याच्यामध्ये दहा पेशंट हे शस्त्रक्रियेसाठी निघालेले आहे. त्या दहा पेशंटची नोंद आमच्याजवळ आज भारतीय जनता पार्टीच्या शहर मंडळाजवळ झालेली आहे. त्या दहा रुग्णांना आम्ही आयुष्यमान भारत आणि महात्मा ज्योतिबा फुले मुख्यमंत्री सहायता निधी आणि आमच्या लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनात त्यांना मोफत शस्त्रक्रिया आम्ही अ, संभाजीनगर आणि मुंबई येथे करण्यात येणार आहे. आणि पुढे भविष्यात शहर मंडळतर्फे असे वेगवेगळे शिबिर आमचे डॉक्टर पंडित दराडे साहेब, मंडळ अध्यक्ष श- विलासभाऊ भंडारे व आमच्या सर्व भाजपा टीम यांच्या मार्गदर्शनात शिबिर असे घेण्यात येईल. आणि मी यातर्फे तो आवाहन करतो की हा शिबिर इथे संपलेला आहे, पण शहरामध्ये जर कोणालाही मोफत शस्त्रक्रियेची आर्थिकदृष्ट्या दुर्बल असे कोणतेही व्यक्ती असेल त्यांनी आमच्या भाजपाच्या शहर मंडळास भेट द्यावी. त्यांची शासनाच्या विविध योजनेअंतर्गत आम्ही त्यांना मदत करून त्यांची शस्त्रक्रिया मोफत करण्यात येईल.
सतरा तारखेला माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पंधरा दिवसाचा पक्ष पंधरवाडा म्हणून आम्ही स- भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी सर्व भा- जिल्ह्यामध्ये, अ, महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण देशामध्ये पूर्ण पंधरवाडा साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने आज अ, जिंतूर शहरामध्ये आपल्या म, जिंतूरचे नग भंडारे शहराध्यक्ष त्यांनी खूप छान प्रकारे अ, आयोजन केलेलं आहे. त्यांना आम्हाला मार्गदर्शन लाभलेले आहे मेघनाताई दिदी. त्यांच्यानंतर आम्हाला आमच्या शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करत असतील ते डॉक्टर पंडितराव दराडे साहेब. त्यांच्यानंतर मग आम्ही सर्व काम करत आहोत. आणि आज इतका पाऊस आहे तरी सुद्धा भरपूर अ, रुग्णांची संख्या आज आम्हाला इथे दिसली आहे. त्यातूनच आज भारतीय जनता पार्टीचं कार्य आम्हाला पाहायला मिळत आहे. आणि मोदीजींचं जसं अ, म्हणणं आहे किंवा वाक्य आहे की स- नाही, सशक्त नारी सशक्त परिवार, त्या स्लोगन प्रमाणे आपण मोदीजींच्या अ, वाटचालीवर काम करत आहोत. त्यामुळे त्यांनी आज इथे बऱ्याच लेडीज पण होत्या आणि जेंट्स पण आहेत. आणि आज विशेष नेत्र तपासणीतून ज्यांना नेत्र शस्त्रक्रिया करण्याची आहे गरज त्यांच्यासाठी विशेष आज लाभ देण्यासाठी.